दलित पॅन्थरचे संस्थापक सदस्य बुद्धवासी एस आर गायकवाड यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला दलित पॅन्थरचे संस्थापक सदस्य बुद्धवासी एस आर गायकवाड यांच्या पुण्यतिथीनिमित्त गुरुवारी जम्मवस्ती येथील साबळे हॉस्पिटल इथं बॉबी बहुद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं प्रारंभी आमदार विजयकुमार देशमुख माजी सभागृह नेते संजय कोळी माजी नगरसेविका वंदना गायकवाड अरुण भालेराव डी मधु अश्विन गायकवाड महेश गजदाने आदी मान्यवरांच्या उपस्थितीत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात येऊन शिबिरात सुरुवात करण्यात आली सामाजिक बांधिलकी जोपासत यंदाच्या वर्षी देखील एस आर गायकवाड यांच्या पुण्यतिथीनिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आल्याची माहिती बॉबी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष अजित गायकवाड यांनी दिली राजकीय क्षेत्रात सामाजिक आमच्या जे त्यांनी आम्हाला आदर्श घालून दिला त्या पद्धतीने आज आम्ही वाटचाल करत आहोत आज आमच्या वडल्याच्या जाण्याने आमच्यावर व समाजावर जो मोठा डोंगर प्रसार आहे तो कधीही भरून निघणार नाही आणि आज आमच्या वडिलाच्या स्मरणार्थ गेली सात आठ वर्ष झालं त्यांच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिराचं आयोजन करतो त्यानंतरनं पूजा असते घरी आणि त्यानंतरनं सर्वजण या रक्तदान शिबिरमध्ये सामील होतात या रक्तदान शिबिरात शंभर रक्तदात्यांनी सहभाग नोंदवला होता रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी सोलापूर ब्लड बँकेसह बॉबी बहुद्देशीय सामाजिक संस्थेचे पदाधिकारी कार्यकर्त्यांचं मोलाचं योगदान लाभलं